Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज अमरावतीमध्ये आम आदमी पार्टीतर्फे मोठ्या प्रमाणात वाढती महागाई, वाढते पेट्रोलचे दर यासाठी मोठ्या प्रमाणात भोंगा आंदोलन करण्यात आले. या दरम्यान मोदी सरकारचा निषेध करण्यात आला. जिल्ह्यातील लोडशेडिंग बंद करण्याकरिता भोंगा आंदोलन करण्यात आले. अमरावती जिल्हा प्रतिनिधी प्रतीक सगणे.
ऐसे नहीं, पूरी ताकत से बताइए, पेट्रोल के दाम कम हुए कि नहीं हुए? डीजल के दाम कम हुए कि नहीं हुए? आपके जेब में थोड़ा बहुत पैसा बचने लगा कि नहीं बचने लगा?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.